शिवाजी तुम आगे बढ़ो.
मतदारसंघाच्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि चार जूनचे आपले होणारे भावी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं मढ गावामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समेत तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल बेनके साहेब, जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी जिल्हा परिषदच्या गटनेत्या भारतीय जनता पार्टी नेत्या सुहासताई बुचके, त्याचप्रमाणे सर्व संपूर्ण सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी आपण सर्व या या ठिकाणी आपण सर्वजण आवर्जून उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटामधून आजचा दौरा दादांचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खरं तर सकाळी पिंपळगाव सिद्धनाथ आणि आता मढ या ठिकाणी दादांच्या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये दादांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. खरं तर आपल्या मनामधील उमेदवार जो लोकांच्या मनामध्ये आहे, प्रत्येकाच्या ध्यानात आहे आणि प्रत्येकाच्या गावागावात जाणारा उमेदवार म्हणून ज्यांनी पंधरा वर्ष अतिशय तळमळीने काम केलं तेच आपले शिवाजीदादा आढळराव पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. खरं तर आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे की आपल्याला हवेसे वाटणारे आणि आपल्या आवडीचे उमेदवार या ठिकाणी महायुतीने दिले आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही देशाच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ही कुणाच्या गावकीसाठी आणि भावकीसाठी ही उमे-, ही निवडणूक नाही, तर ही देशाच्या अर्थव्यवस्थेला कलाटणी देणारी, देशाच्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि देशाला महासत्ता बनवण्यासाठी ही निवडणूक खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधून आपल्याला असा माणूस निवडून द्यायचा आहे की जो माणूस जनसामान्यापर्यंत पोहोचणारा, जो जनसामान्यांच्या हिताचे निर्णय घेणारा आणि आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी होणारा उमेदवार असा माणूस आपल्या ठिकाणी पाठ-, पाठवायचा आहे. आणि म्हणून या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यावेळी नरेंद्र मोदी साहेब चार जूनच्या नंतर ज्यावेळी शपथविधी घेतील त्या शपथविधीमध्ये आढळराव दादांचा हात त्या ठिकाणी उंचावणार आहे आणि त्यावेळी आपला सर्वांचा अभिमान आणि स्वाभिमान त्या ठिकाणी जागा होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी या, या वर्षीची जी निवडणूक आहे ती अतिशय वेगळ्या पद्धतीची आहे. कोणी काही सांगत असेल तरी दादांचं या वर्षीचं लीड हे अनेक दोन, दोन लाखाच्या मताधिकाने दादा हे निवडून येणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना जास्तीची मेहनत या ठिकाणी घ्यायची आहे. गेल्या वेळी आपण गाफील राहिलो आणि गाफील राहिल्यामुळे आपला एक चांगला माणूस संसदेमध्ये आपण पोहोचू शकलो नाही, परंतु यावेळी कोणत्या प्रकारचं गाफील न राहता आपण सर्वांनी अतिशय तळमळीने काम करून या ठिकाणी आढळराव पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पोहोचवायचं आहे. आणि दादा त्या ठिकाणी गेल्यानंतर या भागामध्ये राहिलेले प्रश्न, या भागामध्ये असलेल्या अडीअडचणी दादांच्या आपण कानातून हक्काने सांगू शकतो. लांडेवाडीमध्ये दादांचा दरबार त्या ठिकाणी भरत असतो आणि त्यामुळे जनता दरबारामध्ये आपण हक्काने त्या ठिकाणी जाऊन त्यांना आपण आपली कामं सांगू शकतो. तुम्ही गेली पाच वर्षापूर्वीमध्ये बघितलं असेल की ज्यांना आता गायब खासदार असं नाव पडले ते आपल्या पाच वर्षामध्ये दादा या भागामध्ये एकदा एकदा या गावामध्ये आले नाही किंवा या भागामध्ये आले नाही, आमचे प्रश्न समजून घेतले नाही, या आम्ही आमच्या अडीअडचणी धावून आले नाही, लोकांच्या सुखदुःखामध्ये या ठिकाणी आले नाही. गेल्या वेळी याच मंदिरामध्ये ते आले आणि याच मंदिरामध्ये आल्यानंतर निवडून गेल्यानंतर पुन्हा आता फक्त या मंदिरात पाच वर्षांनीच या ठिकाणी आले. परत पाच वर्षामध्ये काही ते आले नाही, परंतु आल्यानंतर त्यांना या ठिकाणी काही प्रतिसाद मिळाला नाही. त्यांच्या पाठीमागे गावातील एकही माणूस या ठिकाणी उभा राहिला नाही. त्यांच्या समेत आले त्यांचेच कार्यकर्ते या ठिकाणी आले. आल्यानंतर आमचं आमच्या गावामध्ये आल्यानंतर आमच्या गावातल्या दोन तीन कार्यकर्त्यांचं स्वागत केलं, परंतु त्यांना बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. काय बोलावं हे त्यांना सुचेना, कारण त्यांनी या गावामध्ये काही कामच केलं नाही किंवा या गावामध्ये ते आलेच नाही. म्हणून या ठिकाणी या लोकांनी ठरवलेलं आहे की गेल्या वेळी सुद्धा एवढ्या पडझडीच्या वातावरणामध्ये सर्व मढ आणि मढ बारावा बारावा भागाने तुम्हाला या ठिकाणी मताधिक्य जास्तीचा दिला आहे आणि यावेळी सुद्धा उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटामधून जास्तीचं मतदान कसं होईल याच्यामध्ये आमचे बबनराव तांबे असतील, आमचे महेंद्र शेठ मोदाड असतील, गोविंदराव साबळे असेल, विकास असेल, असे अनेक मान्यवर विश्वासनाथ आंबले असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी बसलेली सर्वच मंडळी, सर्व गावचे सरपंच आणि या ठिकाणी अतुलदादांची ताकद या ठिकाणी आहे, आता आशाताईंची ताकद या मतदारसंघामध्ये आहे या गटामध्ये आणि शरददादा सोनवणेची ताकद या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून या गटामध्ये तिन्ही तीन महा या महायुतीचे तीन खरं तर तीन त्रिदेव एकत्र आलेले आहे आणि म्हणून दादा तुम्हाला चिंता करायची काही गरज नाही. या ठिकाणी आपण भरपूर मताधिक्याने या ठिकाणाहून निवडून येणार आहे आणि उदापूर डिंगोरे गटामधून तुम्हाला सर्वात जास्त मताधिक्य घड्याळ या मतावर होऊन, घड्याळ या चिन्हावर होऊन तुम्हाला सर्वात जास्त मतदान या ठिकाणी होणार आहे. आणि आशाताईची ताकद या गटामध्ये अशा प्रमाणात आहे की आशाताई प्रत्येक गोरगरीब जनतेपर्यंत जातात, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडून घेतात आणि म्हणून उदापूर डिंगोरे गटामध्ये आपण अतुलदादांची ताकद आणि आशाताईची ताकद आणि शरदांची ताकद एकत्र केल्यानंतर मला वाटत नाही की या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कमी मतदान होईल, सर्वात जास्त मताधिक्य या मतदान गटामध्ये होईल. आशाताईंचे सकाळपासून आणि नानांचे सारखे सकाळपासून फोन चालू आहे, दादा येतात, दादांना या ठिकाणी आपल्याला मताधिक्य द्यायचे, सारखी तुमची काळजी घेतात आणि म्हणून या ठिकाणी ताई म्हणजे दादा तुमची बहीणच आहे, तर तुम्हाला राखी बांधण्यासाठी लांडेवाडीमध्ये पहिली पोहोचणारी आमची ताई असते आणि ताईच्या सारखं मनात येणार असते की माझ्या दादाला माझ्या दादाला जे जे हवे ते त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. तुमच्यासाठी आवर्जून शिंगोळीचं कालवण घेऊन येणारी आमची ताई आहे आणि म्हणून ताई तुमची आवडती आहे आणि ताईने एका निर्णय घेतल्यामुळे सर्व या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते मैदानामध्ये उतरलेले आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.